Hello everyone, welcome back to new vlog. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान मस्त मजेत असाल. तर आज आहे सिक्स्टीन सप्टेंबर, आत्ता वाजलेत इव्हिनिंगचे सेवन ओ क्लॉक. तर आत्ता मी व्लॉग स्टार्ट करते आणि आत्ता मी आधी यश आणि एंजलची क्लिप शेअर करते, कारण आज आहे माझा बर्थडे. सो त्यांचं काय चाललंय, काय गिफ्ट आणलंय त्यांनी, असं त्या एकमेकांचं डिस्कशन चाललंय ते सगळं. आणि मॉर्निंगपासनं मला जमलंच नाही. ॲक्च्युली झालं असं की मॉर्निंगला आलेले आपले जे काका आहेत, काकांनी पूर्ण फॅमिली घेऊन आले होते. काकांनी एकदम सडनली सरप्राईज दिलं, कारण आजीला आणलं, काकूला आणलं आणि काकांच्या मुलांना खूप भारी वाटलं. ते त्यांना केक घेऊन आले. सो मॉर्निंग खूप भारी त्यांनी फ्रेश केली, कारण असं फॅमिलीसोबत खूप इयर नंतर सेलिब्रेशन, एवढा दिवस फक्त फ्रेंडसोबत करायचं, सो भारी वाटलं. आणि काल संडे होता, आज मंडे. तर कालचा प्लॅन होता की आम्हाला लोणावळ्याला जायचं होतं Mapro गार्डनमध्ये, पण ते कॅन्सल झालं कारण पाऊस जो आहे तो मॉर्निंगला आलेला, त्यामुळे ते कॅन्सल झालं. आणि आज आम्ही वर्किंग करायचं ठरवलं, कारण म्हटलं आज वर्किंग करू आणि काल जाणार होतो. सो आज वर्किंग करायला घेतलं तर आज पाऊसच नाहीये दिवसभरपासून. सगळे बोलले तुम्ही आज जायला पाहिजे होतं फिरायला, आज जायला पाहिजे होतं.
काका आले.
सो आज नाही पॉसिबल झालं. तर आता साडेआठ वाजता प्रथमेश येणार आहे. प्रथमेशने मला बोलवलंय ॲज युजल आपल्या मेडिकलच्या पॉईंटवरती. तिथे सगळे आमची जुनी गँग आणि मेन म्हणजे प्रथमेश ना एवढा भारी ना, तो कुठेही असेल ना तरी तो मला आठवण काढतो आणि बरोबर येतो. त्याचं काही पण असेल तरी पण बरोबर टाईमवर येतो. तर प्रथमेश आता आधी माझ्यासोबत होता आणि आता तो शिफ्ट झालेला, दुसरीकडे काम करायला लागलेला. सो तरी पण त्याने बिचारा एवढा लांबून घनसोलीवरनं एवढा ट्रॅव्हल करून येणार. तर आता जाऊया तिकडे, केक कटिंग करायला जावं लागेल. Then आमचं पण काही बघू, सेलिब्रेशन झालं तर ते करू. सो पाच सहा वर्ष जेव्हा जॉबला होती तेव्हा पण असंच व्हायचं की कामाच्या गडबडीत इतकं टाईम नाही भेटायचं. आता वेळ भेटतोय, पण आता स्वतःचं काम असल्यामुळे कामाला जास्त प्राधान्य दिलं जात आहे. एनिवेज ठीक आहे, बघूया पुढे काय होतंय. माझ्या मावशीचा फोन येतोय, वेट.
कुठे पण घालतात.
रात्री पण काकी, रात्री पण तुम्ही ब- केक कापणार आहे.
पहिले मला हिंट दे ना,
अं, ते तुम्ही घालतात.
काय पण. टॉप सांगितला नाही, बांगड्या सांगितला नाही, कानातले नाही, नाकातलं नाही.
नाही.
खायचं पण नाही त्याच्यात.
ए, खायचं नाही.
आ तू बोलला की
हट, ते खायचं नाही.
ओके,
मग काय? अच्छा.
कॅडबरी वर फॅन लागल. हे बा फॅन आहे इथं.
तुम्ही आहेत काय छोटे कॅडबरी?
कापून
काका कापायचं.
चला तिकडे बसलं बसलं नाही जात तिथं.
बस तुम्ही.
ए यश, ते सांगितलेलं ते सांगते.
एंजलने काहीतरी आणलंय. दाखव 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 दाखव.
काकाला पहिले दाखवलं.
अरे वा, मला दिसलं, भारी आहे, ब्लॅक कलरच आहे. दाखव.
काका दाखवते.
अरे वा, हे बघा यश आणि एंजलने काय आणलंय.
हा बाळ आहे आमचा.
Thank you, thank you.
Wow.
GoPro चालू आहे का? चालू आहे का?
मग
चालू आहे.
ते बंद करा, बंद करा, बंद करा.
लाईव्ह लाईव्ह.
हा
हा आमचा दिनेश आहे.
नमस्कार नमस्कार.
हा दिनेश आहे.
नमस्कार मोरे साहेब.
हा दिनेश आहे.
Happy birthday
पहिले यांना भेटा.
हा हा
to you.
Thank you, thank you,
बाळा आहे आमचा बाळा.
बाळा बाळा हाय
thank you.
अगोदर बाळा होता, आता
बोल बाळा.
बाळा आम्हाला खूप विसरलाय सध्या.
मोठा झाला पण. हा सध्या हा खूप विसरला आहे.
तीन फोन केल्यानंतर पण एक फोन कॉल बॅक नाही.
बाळा
अहो
म्हणजे कंटिन्यू आम्हाला
बाळा फोन.
कशाचं लक्ष नाही आमचं, आमचं जेवणाचं टायमिंग बिघडलंय.
फोन करायचा, पण आता नाही करत हा. आमचा बाळा आहे, बघून घ्या कसा आहे एकदा.
आणि
थांबा थांबा, अहो, बंद करा,
हा थांब
पोरगी असेल तर मेसेज
बंद करा.
थांब, अमो अमो अमोलचं पण करायचं.
करा, पोरगी असेल तर मेसेज करा.
आणि आमचा अमोल कोण पोरगी
कोण?
ह्यो ह्यो कधी आणला हो?
असेल तर
कशाला आणला हो?
अमोल अमोल हा
ते पण एक सरप्राईज.
अमोल हे ठेव.
हा अमोल आहे. हे बघा,
काय त्याच्यात?
ठेवलाय.
हा अमोल आहे. याच्यासाठी आम्ही पोरगी शोधतोय.
अरे हो, त्यांच्यामुळे आमची लग्न आडली ते,
कोणी एखादी पोरगी असेल ना तर सांगा. तोंड दाखव अमोल.
त्यांच्यामुळे आमची त्यांच्यामुळे आमची लग्न आडली ते.
अरे पोर युट्यूबवर पोरगी बिरगी भेटली एखादी तर.
ब्लॉगर.
रुमाल कुठं आहे?
हा तो लाजतोय खूप,
अहो ह्या ह्याच्यात थांबा.
ये घे अमोल.
खूप लाजतोय,
हो, ह्याला
अमोल ये घे.
लाजतोय खूप.
अमोल ये घे.
ह्याच्यात बघू शकतो ना आपण?
तो एडिट करून तू अपलोड करू शकतो
बघू शकतो, मोबाईल मध्ये पण घेऊ शकतो.
हा, मला आहे.
युट्यूबला वगैरे.
हाय
हॅलो, मी लोईनचे.
साहेब,
हे आमचे बा आमचा बाळा आहे, पण आता मोठा झाला आहे.
बाळा लहान होता अगोदर, आता मोठा झालेला आहे.
साहेब हाय करा.
आणि
नक्की
अरे बाकीचे शेडलक कुठे गेले?
हेच दाबायचं का?
हा
शुभम.
हा आमचा शुभम आहे.
सोय झाली तुझी म्हणजे.
गोप्रो कोणाचा आहे?
हे आमचे दोन्ही खाला खाला
काय
हो इकडे इकडे इकडे.
परिसर.
हा शुभम आहे.
घ्या घ्या घ्या.
घ्या घ्या घ्या,
हा शुभम आहे.
अहो जोडानं काढायचं असतं.
हॅलो
मी दाखवते.
जोडाने एंट्री मारायची.
हॅलो, हा बोला.
हम्म.
करायचं
त्याचं झालंय, माझं अजून बाकी आहे.
अहो फोटो काढायचा असतात पहिलं,
नाही नाही नाही, तिचं पण करू आपण.
पहिलं फोटो काढायचा असतात, नंतर
तिचा आधी हा आणि हा करू.
चला चला, घ्या घ्या घ्या.
तिघ जण हा करू, मग हा करू.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा.
Happy birthday to you. काकूचा birthday बघ, काकूने केक कापला बघ.
ए, फोटो घ्या, फोटो घ्या,
अयो,
फोटो घ्या ना. आयफोन थांबा थांबा, फोटो घ्या.
आमचा फोटो घ्या.
थांबलाय, थांबा.
त्याच्यात सगळे फोटो येऊन जातील.
व्हिडिओ येतो. Happy birthday in advance. आपला प्रथमेशला पण
मी मी काढतो, मी काढतो.
त्याच्यात काढ
थांबा.
इकडे इकडे ऍडव्हान्स तर झालं,
फोटो,
हे आहे इथे इथे एक मस्त स्माइल द्या
इकडं झालंय, इथं झालंय.
हा, ह्याच्या ह्याच्यात
सगळ्यांनी, कडक कडक स्माइल.
थांबा. अच्छा, त्याच्यात बरोबर नाही येतो.
मस्त मस्त, इथे इथे स्माइल स्माइल.
ह्याच्यात पण येतील बरोबर.
आणि इकडं बिलेटेड.